नमस्कार आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा माहेरी मदत तिची जबाबदारी लग्न झाल्यानंतर मुलीने माहेरी मदत केलेली सासरच्यांना आवडत नाही लग्न झालं की मुलीला सासर आणि माहेर दोन्ही कुटुंबांचा आणि जबाबदाऱ्यांचा विचार करावा लागतो शालिनीचं लग्न जमलं ती घरात मोठी मुलगी असल्याने चांगली शिकून नोकरी करत होती घरात तीच मोठी असल्याने माहेरी तिच्यावर जबाबदारी होती कारण भाऊही तिचा छोटा होता एवढ्या मुलांचं शिक्षण आणि घर चालवणे म्हणजे तारेवरची कसरतच म्हणावी लागेल वडीलही प्रायव्हेट जॉब करायचे आणि आईही भांडी करून जमेल तेवढं करून आपल्या संसाराला हातपार लावायची शालिनीचं लग्न करायची वेळ आली तेव्हा तिच्या दोन बहिणी आणि भाऊ शिक्षण घेत होते तिचं लग्न लग्न जमलं तेव्हा तिने स्पष्ट सांगितलं होतं की मला माहेरी थोडी आर्थिक मदत करावी लागेल कारण भावंडांचं शिक्षण व्हायचं अजून आणि वडील ही अलीकडे खूप आजारे असायचे त्यांचाही हॉस्पिटल आणि औषधांचा खर्च भागवणे एवढी सोपी गोष्ट नव्हती शालिनी होती तोपर्यंत आईबाबांनाही टेन्शन नव्हतं ती मनापासून करत होती सगळं तिला परिस्थितीची जाणीवही होती तिलाही वाटायचं भाऊ आणि बहिणी उद्या ज्याच्या पायावर उभे राहतील त्यांचं शिक्षणही होईल पण तोपर्यंत आपण हातभार लावला पाहिजे म्हणून ती जबाबदारी पार पाडत होती शालिनीने लग्नाआधीच होणाऱ्या नवऱ्याशी आणि त्याच्या कुटुंबातील मंडळींशी ही गोष्ट बोलून घेतली होती तेव्हा त्याने म्हटलं की आमची काही हरकत नाही तू नोकरी करतेस आणि त्यातून तू माहेरी मदत करू शकतेस उलट निलेशने तर सांगितलं की शालिनी मी तुझ्यासोबत आहे तू तु मदत करू शकतेस माझी काही हरकत नाही आणि उलट कधी लागलं तर मीही तुझ्या भावंडांना आणि माहेरच्यांना मदत करेन माझंही ते कर्तव्य आहे आपल्या दोन्ही फॅमिली लग्नानंतर माझ्यासाठी सारख्याच असतील त्यामुळे मी दोन्ही कुटुंबांची जबाबदारी निभावू शकतो तू टेन्शन घेऊ नको हो। निलेशन असं बोलल्यावर शालिनीला खूप छान वाटले की आपला नवरा किती विचार करतो आपल्या माहेरच्या लोकांचा ती भारावून गेली त्याचे विचार ऐकून अगदी निर्दास्त होती ती लग्न करायला थोड्याच दिवसात साखरपुडा पार पडला तिच्या कुटुंबाने शालिनीचं लग्न सर्वांच्या उपस्थितीत मस्त पार पाडलं आपल्या मुलीला एवढा चांगला नवरा मिळाला त्याचं त्यांना कौतुक होतं तिने लग्नाआधीच निलेशचे विचार घरी सांगितले होते त्यामुळे घरच्यांना वाटायचं शालिनी निलेशसोबत सुखी संसार करू शकेल तिच्या सासरची माणसंही चांगली आहेत आलीच वेळ कधी अडचणीची तर पाहुणे मदत करण्यासारखे आहेत असं तिच्या बाबांना वाटायचं लग्न झाल्यानंतर शालिनी घर आणि नोकरी दोन्ही जबाबदाऱ्या उत्तमरित्या सांभाळायची एवढंच काय निलेशचे येणारे जाणारे पाहुणे कुणीही असो प्रत्येकाचा ती आदरतित्य छान करायची प्रत्येक जबाबदारी ती निभवायची सासर आणि माहेर दोन्ही फॅमिलीला ती सारखंच मानायची सासरच्या माणसांना तर तिने केव्हाच आपलं केलं होतं सगळं छान सुरू होतं पण नव्याची नवलाई संपली नंतर खरं रूप निलेश आणि त्याच्या घरच्यांचं शालिनी समोर आलं म्हणतात ना खायचे दात वेगळे असतात आणि दाखवायचे वेगळे अशी माणसं होती शालिनी सासरी ही पैसे द्यायची खर्च करायची तिलाही कळायचं आपलं घर आहे आपला संसार आहे तिला, तिला सगळ्या गोष्टींची आणि जबाबदारीची जाणीव होती म्हणून ती कधी नोकरीला असून देखील स्वतःवर पैसे खर्च करत नव्हती सासरचं आणि स्वतःचं सगळं करून ती थोडी मदत आपल्या भावंडांसाठी करायची त्यांचं शिक्षण सुरू होतं शिक्षण म्हटलं की पैसा लागतोच पण हे निलेशला आवडत नव्हतं आणि तिच्या घरच्यांनाही निलेश शालिनी माहेर मदत करायची म्हणून तिला बोलून दाखवायचा त्याने स्वतःहून लग्नाआधी म्हटला होता की वेळ आली तर मीही मदत करेन त्याच्या मदतीची अपेक्षा शालिनीला नव्हती तिने त्याला कधी तसं म्हटलंही नाही पैसेही मागितले नाहीत उलट तिच्या माहेरचे म्हणायचे शालिनी तुलाही तुझा संसार आहे ग तुझ्याकडे पैसे मागताना कसं तरी वाटतं पण परिस्थिती तशी आली होती तिच्या आईला खूप वाईट वाटायचे दोन नंबरच्या बहिणीने पार्ट टाइम जॉब करायला सुरुवात केली तिच्या सासूलाही हे आवडत नसे त्या तर सर्वांना सांगत की शालिनी जॉब करते सगळे पैसे माहेरीच देते या सगळ्यात शालिनीला खूप कसं तरी वाटायचं पण करणार तरी काय होती तिलाही कळत होतं की आपली माहेरची परिस्थिती ठीक नाही मदत केली तर बिघडलं कुठे मला तरी कुठे आयुष्यभर करायचं आहे आज ना उद्या भाऊ शिक्षण झालं की नोकरी करेल मग तो करेल सगळं आई बाबांचं आणि बहिणीही त्यांच्या सासरी जातील असं शालिनी तिच्या मनाची समजूत घालायची कुठलाही विचार न करता ती फक्त दोन्ही फॅमिलींचा विचार करायची एवढंच नाही तर शालिनी निलेशच्या आईबाबांचा हॉस्पिटल आणि मेडिसिनचा खर्चही करायची निलेश तर कधी विचारतही नव्हता सगळं शालिनीच बघायची पण सासूबाई म्हणायच्या केलं तर काय झालं ते तिचं कर्तव्यच आहे पण माहेरचंही मुलीने थोडंफार करणं कर्तव्य असतं हे मात्र विसरल्या होत्या दोन्ही बाजूंचा विचार त्या करतच नव्हत्या काही दिवसांनी शालिनीचे बाबाही त्यांना सोडून गेले तेव्हा शालिनीवर घरची जबाबदारी येऊन पडली तरी हार ती हारली नाही सगळं मॅनेज करत होती शालिनी माहेरी मदत करते हे निलेशला माहिती झालं निलेशने तिला खूप बडबड केली दोघेही तिच्याबरोबर यावरून भांडले तेव्हा शालिनी गप्प पसरू शकली नाही तीही शिकलेली आणि नोकरी करणारी होती निलेशपेक्षा जास्त कमावणारे दोन्ही कुटुंबांचा सगळा आर्थिक भार ती सांभाळायची त्या दिवशी तिलाही त्यांच्या बोलण्याचा रागच आला शालिनी म्हणाली मुलीने सासरी मदत केली तर ती चालते माहेरी केलेली चालत नाही असं का माझ्या माहेरचे मला मदत करू नको म्हणतात का तर माझ्या संसाराचा ते विचार करतात ही मदत मी करते माझ्या फॅमिलीसाठी आणि माझ्या भावंडांसाठी ती प्रत्येक मुलीची आणि माझीही जबाबदारी आहे आणि तीच मी निभावत आहे यात मी चुकीचं काही करत नाही ज्या आईबाबांनी मला एवढं कष्ट करून शिकवलं मोठं केलं आज मी त्यांच्यामुळेच मोठ्या पोस्टवर आहे आणि चांगली कमावते मग माहेरी गरज असताना थोडे दिवस मी आर्थिक मदत केली तर बिघडलं कुठे आणि हो मी तुमचंही सगळं करते आणि आमचा संसार पुढील भविष्य याचाही विचार करून मी पैसे जमा करत असते त्या दिवशी ते दोघेही शालिनीला काहीच बोलू शकले नाहीत शालिनीच्या सासूबाई खूप आजारी होत्या त्यांची मुलगी त्यांना पैसे लागणार होते तर स्वतःहून निम्मे पैसे भरायला तयार झाली तेव्हा शालिनीने म्हटले ताई आम्ही दोघे आहोत की निलेश आणि मी बघतो पैशाचं तुम्ही काळजी करू नका नाही वहिनी माझंही कर्तव्य आहेच की शेवटी आई आहे ती माझी मुलगा आणि मुलगी दोघेही सारखेच दोघांनाही त्यांनी मोठं केलेलं असतं शिक्षण नोकरी त्यांच्या पूर्ण होते मग अशा वेळेस माहेरी मुलीने मदत केली तर काय होतं मीही जॉब करते माझी सेविंग्स आहे अर्थात शालिनीही अशाच विचारांची होती आपल्या बहिणीला निलेशही काही बोलू शकला नाही ती म्हणाली की मला वाटतं लग्न झाल्यानंतरही मुलीसाठी माहेर परक होत नाही मुलीने कधीतरी माहेरची जबाबदारी घेतली आपल्या आई वडिलांसाठी काही केलं तर बिघडत नाही शालिनी इतके दिवस ही बोलत हुती। हे बोलत होती तेव्हा तिच्या सासूबाईंना पटले नाही आज मुलीने म्हटल्यावर तिने केलेली मदत हे सगळं पाहून आपण शालिनीशी चुकीचं वागलो तिला यावरून दुखावलं याची त्यांना जाणीव झाली निलेशलाही थोडं वाईट वाटलं दोघांनीही शालिनीची माफी मागितली कारण त्यांनाही पटत होतं लग्न झालं म्हणून मुलीची माहेरची जबाबदारी कर्तव्ये विसरून चालत नाहीत ती स्वतःच्या पायावर उभी असेल नोकरी करत असेल माहेरची परिस्थिती बेताची असेल किंवा माहेरी ही कधीतरी मदतीची गरज लागते अशा वेळेस मुलीने मदत करणं हे तिचं कर्तव्यच असतं तिच्यासाठी दोन्ही कुटुंब सारखीच असतात या सगळ्यात फक्त तिला सासरच्याने समजून घ्यावं हीच अपेक्षा असते मुलीने माहेरी केलेली मदत सासरच्यांना आवडत नाही पण हे विसरून चालणार नाही पण लग्न झालं म्हणून तिच्यासाठी माहेर महत्त्वाचं नाही असं नाही ना मुलीने सासरची जशी जबाबदारी असते तशी माहेरचीही जबाबदारी निभवायलाच हवी काय मग कशी वाटली याची कथा आवडली ना अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद